नगरपालिकेकडनं विविध कार्यक्रमाचं आयोजन आज इथे या प्रांगणात करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रम प्रसंगी माननीय श्री पालकमंत्री आपले gulabraopatil यांचं आगमन आज या इथे झालेलं आहे. तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. शहर महानगरपालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे साहेब यांचं देखील आज या कार्यक्रम प्रसंगी आगमन झालं आहे. मी सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती करते की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. जळगाव शहर महानगरपालिकेचे उपायुक्त मॅडम निर्मला गायकवाड मॅडम, तसेच आपले आमदार राजूमामा भोळे, त्यानंतर आपले आयुक्त श्री ज्ञानेश्वर ढेरे सर, त्यानंतर आपल्या उपायुक्त निर्मला गायकवाड मॅडम, तसेच उपायुक्त निर्मला सॉरी उपायुक्त धनश्री शिंदे मॅडम, तसेच आपले सहाय्यक आयुक्त गणेश चाटे सर, तसेच सहाय्यक आयुक्त सुमित जाधव सर आणि आपले शहर अभियंता अमृतकर सर यांचं सर्वप्रथम मी शब्दसुमनाने स्वागत करते. आज आहे 8 मार्च जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनानिमित्त जळगाव शहर महानगरपालिकेतर्फे विविध कार्यक्रमाचं दरवर्षी आपण आयोजन करत असतो. त्याचप्रमाणे आजही आपण इथे विविध कार्यक्रमाचे आयोजन आज आपण इथे केलेलं आहे. या कार्यक्रमानिमित्त एक दोन ओळी सुरुवातीला मी म्हणून इच्छिते. कम नहीं ये किसी से साबित कर दिखलाएगी, कम नहीं ये किसी से साबित कर दिखलाएगी, खोल दो बंधन इनके हर मंजिल पा जाएगी. हे आपल्या महिला आहे की ज्या आज 8 मार्च आमच्यासाठी साजरा करावा लागत आहे, परंतु हा 8 मार्च रोज आमचा व्हावा अशी आमची इच्छा असेल. तसेच मी सर्वप्रथम कार्यक्रम प्रसंगी आपल्या प्रमुख पाहुण्यांना विनंती करते की आपल्या कार्यक्रमाचं उद्घाटन दीप प्रज्वलनद्वारे करावं असं मी सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती करते.
सरगुजा सरगुजा बाजूला.
मी उपायुक्त निर्मला मॅडमना विनंती करते की आपले आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे सर यांचं स्वागत करावं. आपण तसेच धन्यवाद. आपण आपल्या
जागतिक महिला दिनानिमित्त आजच्या या महापालिकेच्या कार्यक्रमास उपस्थित मंचावरील उपस्थित माननीय आपल्या राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तसेच पालकमंत्री जळगाव माननीय आमदार सुरेश मामा भोळे, त्याचबरोबर महापालिकेचे उपायुक्त निर्मला गायकवाड मॅडम, तसेच धनश्री शिंदे मॅडम, शहर अभियंता अमृतकर साहेब आणि सहाय्यक आयुक्त, त्याचबरोबर या कार्यक्रमास उपस्थित असलेले शहरातील सर्व महिला, त्याचबरोबर पत्रकार बंधू आणि इतर मान्यवर, आज आपण जागतिक महिला दिन साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाचे मी थोडक्यात आपल्याला प्रस्तावित असं करतो की आपण हा दरवर्षी जागतिक महिला दिन साजरा करतो आणि यासाठी महापालिकेच्या बजेटमधून 5% निधी हा आपण राखीव ठेवतो. अशा राखीव निधीतून आपण 23 योजना राबवित असतो आणि या योजनामध्ये आपण ज्या बालवाड्या आहेत शहरामध्ये त्याच महिला मदतनीस यांचं मानधन देतो आणि मराठी सेमी इंग्लिशमध्ये असे नियुक्ती करून 26 बालवाड्या आपण चालवित आहे. तसेच या 26 बालवाड्यामध्ये एकूण 1300 बालकांना आपण पोषण आहारसुद्धा पुरवित असतो. मराठी व सेमी इंग्रजी माध्यमातील 26 बालवाडी बालकांना आपण खेळणी, साहित्य पुरवठासुद्धा करीत असतो. त्याचबरोबर या जी शाळा आहेत महापालिकेच्या, यापूर्वी या शाळेमध्ये सुविधा नव्हत्या. या महिला बाल कल्याण निधीतून आपण सर्व शाळेमध्ये CCTV कॅमेरे वगैरे बसवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या मुलांना आपण दप्तर देतो, वॉटर बॅग देतो, टिफिन बॉक्ससुद्धा देण्यात आलेले आहेत. आणि आपण या शाळेमध्ये याचबरोबर दरवर्षीप्रमाणे या लेझीम, दोरी उडी, चेस, कॅरम इत्यादी साहित्याचा सुद्धा आपण पुरवठा यावर्षी करण्यात आलेला आहे. आणि विद्यार्थ्यांना पिण्याचं चांगलं स्वच्छ पाणी मिळावं म्हणून शाळेमध्ये आपण वॉटर कूलर बसवण्यात आलेले आहेत. महिला बालकल्याण निधीतून आपण खानदेश महोत्सवसारखा सुद्धा कार्यक्रम यावर्षी आयोजित चांगल्या पद्धतीने केला. शहरातील महिलांचा, नागरिकांचा याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर मुलींना, महिलांना आपण बचत गटामधून रिटेल मॅनेजमेंटचं प्रशिक्षणसुद्धा देण्यात आलेलं आहे. तसेच आपण यावर्षी ज्या 10वीमध्ये, 12वीमध्ये मुले आहेत त्यांना 10वीमध्ये 85%पेक्षा जास्त आणि 12वीमध्ये 80%पेक्षा अधिक गुण प्राप्त झालेले आहेत. असे पिवळे केशरी जरी शिधापत्रिक धारक असले तरी अशा 139 विद्यार्थिनींना आपण शिष्यवृत्ती आता आपण इथं वाटप करणार आहोत. त्याचबरोबर ज्या अभियांत्रिकी, वैद्यकीय, व्यावसायिक अभ्यासक्रम पदवी परीक्षेत विशेष प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या सुद्धा मुलींचा याच्यामध्ये आपण सन्मान करणार आहोत. महिला बालकल्याण निधीतून आपण क्रीडा स्पर्धेमध्ये काही मुलींनी चांगल्या पद्धतीने भाग घेतला आणि जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर अशा विजेते काही आपल्या मुली आहेत, अशा 72 आपण खेळाडूंना, महिला खेळाडूंना आपण अर्थसहाय्य वाटप आता माननीय पालकमंत्री महोदय तसेच माननीय आमदार यांच्या हस्ते आपण करणार आहोत.
हात धरा. आणि मला वाटतं का म्हणे असं का, तू तर धरला होता माझा हात. म्हणे मी तुमचा हात कधीही सोडू शकते, पण तुम्ही माझा हात धरला, तुम्ही माझा हात कधीही सोडू शकणार नाही. मला वाटतं इतका विश्वास वडिलांवरती सुद्धा राहणारी मुलगी या समाजात मला वाटतं एक चांगली स्त्री म्हणून मला वाटतं समाजाच्या, राष्ट्राच्या, समाजाच्या विकासासाठी, हितासाठी खूप गरजेचं आहे. आपलं स्त्री म्हणून योगदान आपल्या परिवारापासून तर आपल्या शहरामध्ये असेल, समाजात असेल, मोठं योगदान राहिलेलं आहे. म्हणून भविष्यातसुद्धा आम्ही आपल्या विकासासाठी आपल्या आत्मनिर्भर भारताचं जसं बनवलं आहे तसं स्त्रीसुद्धा आत्मनिर्भर व्हावी हा प्रयत्न मला सदैव आमचा राहणार आहे. त्याच्यासाठी विविध उपक्रम असतील, आदरणीय पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, आमदार गिरीशभाऊ असतील, खासदार स्मिताताई असेल, आम्ही स्वतः असू, आमचे कार्यकर्ते असतील, मला वाटतं सदैव आपल्या हे भाऊ आपल्या पाठीशी उभे राहतील. खरं भाऊ पाहिला असेल तर आमचा भारत देश हा कृषीप्रधान म्हणून ओळखला जातो, पण आमचा सनातन धर्म असं म्हणतो की भारत कृषीप्रधान देश असल्याबरोबर स्त्री प्राधान्य देश पण राहिलेला आहे. कारण आमची परंपरा राहिलेली की आम्ही देशाला सुद्धा माता म्हणून वंदलेलं आहे. भारत हिला माता म्हणून आम्ही वंदतो. जी जी आम्हाला निस्वार्थप्रमाणे देते तिला आम्ही माता म्हणतो. त्याच्यामध्ये मग जन्म असेल की आपल्या जन्म देणारी आई असेल, आपली भूमी असेल की जे आपल्याला पोट भरण्याचं साधन म्हणून आम्ही बघतो तिला आम्ही माता म्हणतो. नदीलासुद्धा आम्ही माता म्हणतो. आणि मला वाटतं जी निस्वार्थप्रमाणे आम्हाला देत असा स्त्रीप्राधान्य देश आज पाहिला असेल तर असं म्हटलं जातं की प्रत्येक देशामध्ये राष्ट्रीय पुरुषांमध्ये स्त्रीचं मोठं योगदान राहिलेलं आहे. शिवाजी महाराज घडण्यासाठी मला वाटतं मासाहेब जिजाऊ आल्या म्हणून शिवाजी महाराज घडू शकले. आज श्रीकृष्णाची भक्ती होते, राधा नाव जोडलं गेलं म्हणून श्रीकृष्णाची भक्ती होते. विचाराने की बुवा आमच्या महिला स्वावलंबिनी कशा होतील, आमच्या भगिनी स्वावलंबिनी कशा होतील, याच्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार आणि जळगाव महापालिका आपल्या पाठीशी सतत उभी राहणारी. मग केंद्रामध्ये <clears throat> लखपती दिदी असेल, तो एक प्रयत्न होणार आहे. राज्य ज्या ज्या वेळेला काही मदत म्हणून लागेल ती मदत करण्याची महापालिका असेल, आम्ही असू, मला वाटतं नक्कीच भूमिका असेल, हा प्रयत्न असेल. पुन्हा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आयुक्त साहेबांनी ते बोलवलं, सत्कार केला, बोलण्याची संधी दिली म्हणून मी त्यांचंही मनोपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि सर्व लाडक्या बहिणींनी माझ्यासहित आम्हाला सर्वांना तिसऱ्यांदा आपण आशीर्वाद दिले, आमदार म्हणून निवडून दिलं, आपल्या सर्वांचे सुद्धा ऋण व्यक्त करतो. आपण परत आम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.